हा नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्याशी. महाराष्ट्र गांधी स्मारक निधीच्या वतीनं सात ते नऊ मार्च अखेर पुण्यात गांधी विचार साहित्य संमेलन संमेलन होतंय. या संमेलनाच्या निमित्तानं आपण डॉक्टर कुमार सप्तर्षी यांच्याशी गप्पा मारणार आहोत. या संमेलनाची भूमिका, आजच्या काळात गांधी विचाराचं औचित्य या गोष्टी समजून घेणार आहोत.
हे मला फोन द्या.
नमस्कार.
नमस्कार.
हा, तुम्ही आता पहिला प्रश्न असा की तुम्ही आता सात ते नऊ मार्च अखेर पुण्यात गांधी विचार साहित्य संमेलन घेतलेलं आहे. हे साहित्य संमेलन गांधी विचाराचं साहित्य संमेलन एक नवी कल्पना आहे, तर हे आयोजित करण्यामागची तुमची काय कल्पना काय आहे?
होय,
हे साहित्य संमेलन, गांधी विचार साहित्य संमेलन वीस पंचवीस हे आम्ही का घेतो आहे, याच्यामागे एक फार मोठी भूमिका आहे. एक तर या संस्थेचं ध्येय आहे आणि महात्मा गांधींची हत्या केल्यानंतर आणि ती पुणेकरांनी केल्यानंतर ताबडतोब जे देशातले लोक जमले होते त्यांनी ही संस्था स्थापन केली. त्या पंडित जवाहरलाल नेहरू त्यावेळचे, सरदार पटेल, त्याच्यानंतर राजेंद्र बाबू, मौलाना आझाद आणि महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे मामासाहेब देऊळकर आणि अन्य खूप लोक होते. पण या सगळ्यांनी मिळून एक संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेचं नाव ठेवलं गांधी स्मारक निधी. आणि एकच ठराव केला त्यांनी की आपण बापूजींना जिवंत ठेवू. By spirit we will keep Bapuji alive in spirit. कारण आपण गांधींना मानतो म्हणूनच आपण याचं सूड घेऊ शकत नाही. मग का त्यांचं चैतन्य, त्यांचे विचार जिवंत ठेवायचे, म्हणून हे माझ्या संस्थेचं कामच आहे अध्यक्ष म्हणून. आता दुसरं असं, याकरता आम्ही शिबिरं भरवतो दरमहा.
तर या सगळ्या यात एक गोष्ट डॉक्टर आपल्याला नेहमी वेगळी अशी सातत्यानं दिसते की बाबा महात्मा गांधींचा विचार हा आता पेन्शनरांच्या पुरता मर्यादित राहिलेला आहे.
असं आहे.
तरुण पिढी काही वेगळ्या विचाराकडे भरकटताना दिसते भरकटताना दिसते.
हे
तर आपल्याला आपण ह्या नव्या पिढीपर्यंत गांधी पोहोचवायला कमी पडतोय का?
महात्मा गांधींचा विचार म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, भारताचं अत्यंत चार पाच हजार वर्षापासून प्रगल्भ झालेलं सामाजिक शहाणपण आहे. हे शहाणपण व्यक्त झालेलं वेळोवेळी कोणत्या काळात संत, मुनी, ऋषी यांच्यामार्फत, तर ह्या सगळ्यांची गोळाबेरीज महात्मा गांधींच्या तोंडून झाली. त्यांचं वैशिष्ट्य काय, तर त्यांनी समाजरचना बदलायची, राजकारण बदलायचं, अर्थव्यवस्था बदलायची असा संकल्प करून जुन्या मूल्यांवर परंतु नवी भारताची रचना केली. त्यांच्या वेळेला इथं सहाशे राजे होते, त्या सगळ्यांचं कंपोस्ट खत करून या भूभागावर यापूर्वी कधीही नव्हतं असं एक मोठं त्यांनी राष्ट्र निर्माण केलं ते आधुनिक राष्ट्र आहे, तर त्यांची भूमिका महत्त्वाची आहे. समाजात सगळ्यांवर ती जबाबदारी होती. जशी आमची तर संस्था आमच्यावर आहेच आहे, पण ही मुख्य जबाबदारी काँग्रेसचे विचारधारणे विचारसरणी मानणाऱ्या लोकांवर वर ही होती. त्यांचा तो नेता होता, पण त्याच्या विचाराला लोक
बरं, मला तुम्ही आता डॉक्टर डॉक्टर तुम्ही आता बोलताय म्हणजे गांधींना मारण्याच्या संदर्भात, तर गांधीजींना गोळ्या घातल्या, त्यानंतर गांधी मेल्यानंतर त्यांना सतत स्वातंत्र्यानंतर स्वातंत्र्योत्तर भारतात गांधींना मारण्याचे अनेक प्रयत्न झाले, तरी सुद्धा गांधी मरत नाही. गांधी का मरत नाही? गांधी मरत नाही त्याची बलस्थानं काय आहे?
गांधी विचाराचं बलस्थानामध्ये जे आहे ते आहे त्यांचा राष्ट्रवादाची त्यांची मांडणी आणि नेतृत्व कसं असावं याचे तयार केलेले नियम. त्यांनी असं म्हटलेलं आहे की सामाजिक काम करणारं नेतृत्व हे शीलवान चारित्र्यवानच पाहिजे. म्हणजे ते बोलण्यापुरतं नाही, ते त्यांच्या आचरणात ते आलं पाहिजे. म्हणून त्यांनी अकरा एकादश व्रत सांगितले, सत्य, अहिंसा, अपरिग्रह, असंग्रह, सर्वधर्म समभाव. तर हे नक्कीच आजच्या नेत्यांच्या नेत्यांचं रूप पाहून आपल्या भारतीयांना वाटेल की असे व्रतस्थ लोकांनाच लोकप्रतिनिधी न्यावं. नाही तर आज कसं झालं आहे, लोकांच्या मनात जे आहे ते मतपेटीतून प्रतिबिंबित होत नाही, वेगळेच प्रतिनिधी निवडून येतात. त्यामुळं प्रतिनिधीशाही लोकशाहीच्या छातीवर बसते. म्हणून लोकांनाही सतत लोकशाहीच्या हातामध्ये राजकारण पाहिजे, देश पाहिजे असं जर हवं असेल तर त्यांना गांधींचं हे शील आणि चारित्र्यवान नेतृत्व हा विचार स्वीकारावा आहे. दुसरा त्यांचा राष्ट्रवादाचा भाग आहे, इथे अ लोक आम्हाला आवडत नाहीत, ते आमच्या धर्माचे नाहीत, ते आमच्या जातीचे नाहीत असं जर म्हणायला लागलो तर प्रत्येक जात एक स्वतंत्र राष्ट्र आहे, प्रत्येक धर्म एक स्वतंत्र राष्ट्र आहे. म्हणून गांधींचा राष्ट्रवाद सर्वसमावेशक आहे. तो म्हणतो की गेली शेकडो वर्षे इथे जे राहत आहेत त्यांचाच हा देश आहे. तर इथे आठ धर्म आहेत, दहा हजार जाती आहेत, दहावीस हजार भा भाषा आहेत, तर या सगळ्यांचा हा देश आहे. आपल्याला भारतीयत्वाकरता अर्ज करायची गरज पडत नाही. आपण आपल्या पूर्वजांची थडगी आणि पूर्वजांच्या कबरी इथं आहेत, याचाच अर्थ आपण भारतीय आहोत.
जगभरात गांधीजींना मानलं जातं, ही खरं वस्तुस्थिती आहे. गांधींचा देश जगभरात उदो उदो होतो. आपले देशाचे पंतप्रधान परदेशात गेले तर फक्त ते गांधींचंच नाव, गांधी आणि बुद्ध याशिवाय त्यांना आणखी नावं घेता येत नाही. अशी परिस्थिती असताना म्हणजे जगभरात गांधींचा उदो उदो करायचा आणि भारतात मात्र इथं नथुराम आणि सावरकरवाद्यांना संरक्षण द्यायचं, अशी काय स्ट्रॅटेजी दिसते, त्याच्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
तर आंतरराष्ट्रीय पातळीवर महात्मा गांधीचा एवढा प्रभाव आहे की तिथे कोण सावरकर कोण नथुराम सांगता येणार नाही. आता मध्ये आमच्या संस्थेतर्फे सायकलवर एक मुलगा प पाच वर्ष सत्तावीस देशात फिरत होता. त्याला आम्ही सांगितलं होतं मध्ये कमी प पैसे कमी पडले तर आम्ही पाठवू, पण तो म्हणाला मला इथे मी भारतातून आलो आहे असं म्हणलं तर लोक म्हणतात गांधीच्या देशातून आला, मला पैसे पडत नाहीत. आजारपणाला तो मध्ये काही काळ हॉस्पिटलमध्ये होता, जेवण खाण याला आम्हाला पैसे पडू नये. गांधी हा नाव इतकं चलनी आहे जगामध्ये आणि यांना ते पुसायचे म्हणून प्रयत्न करावे लागतात. पण बाहेर गेल्यावर गांधींचं देशातून मिळालो हे म्हणावं लागतं, इथे राजघाटावर माथा टेकावा लागतो आणि मग गांधी संपवायकरता खाजगी बैठकीतून खोटं सांगावं लागतं की त्यांनी फाळणी केली. भयंकर गांधींच्याबद्दल खोटं सांगून गांधी तरुण मुलांच्यापासून कसा दूर राहील याचा प्रयत्न चाललेला आहे. तो महाप्रयत्न आहे. अलीकडे सगळंच महा असतं, युती युती नसते, महायुती असते, तसं तो महाप्रयत्न आहे.
एकीकडं सगळी सत्ता राज्यातली केंद्रातली सगळी सत्ता विरोधात आहे गांधीजींच्या, गांधी विचारांच्या. दुसरीकडं सगळी प्रसार माध्यमं आहेत जी मध्यवर्ती म्हणजे कॉर्पोरेट, त्याला मध्यवर्ती मेनस्ट्रीम मीडिया म्हणूया किंवा कॉर्पोरेट मीडिया म्हणूया किंवा मध्यवर्ती प्रसार माध्यम म्हणूया, ही सगळी सत्तेची गुलाम बनलेली आहेत. अशा परिस्थितीत हे आव्हान कितपत सोपं आहे असं तुम्हाला वाटतं?
mahatma gandhi काँग्रेसचे नेते असताना, सर्वेसर्वा असताना त्यांची ही जबाबदारी आणि सबंध देशानं नव्या आधुनिक राष्ट्राचं त्यांना राष्ट्रपिता मानलं आहे, म्हणून तशी सर्व ज्यांना ज्यांना नागरिकत्व मिळालं, पूर्वी आपण नागरिक कुठे होते या देशाचे, नागरिकत्व मिळाले त्या, आणि भारतीय भारतीयत्व म्हणजे काय ते गांधींनी सांगितले. म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी आहे पश्चाताप करण्याची की तरुण पिढी आज त्यांच्या विचारापासून दूर गेली. स्वतःच असं करून घेतात की त्याला मुसलमान म्हणलं की लोक त्याला सैतान म्हणतील, ही त्यांची कल्पना आहे, ही जनते भारतीय जनतेची कल्पना नाही. म्हणून त्याचे वडील मुस्लिम होते वगैरे असं सांगत बसायचं. आणि जन्माचं काढणं, मागचं करतो, हे सगळं लोकशाही विरोधी आहे. आणि हे ब्राह्मणशाहीचं मूळ गाभा आहे हा, की खोटं बोलत राहणे. आणि याच्या फार ताकद आहे त्याच्यात असं नाही, त्यांच्या आगे सुरू केलं मोहीम तर हे किरकोळ आहेत. हां, तर आम्ही आता हे शिबिरं वगैरे करतो त्या मानाने काय करतो, फारसं काही करत नाही, पण त्याची इतकी ताकद आहे की ह्या कोथरूडमध्ये हिंदू राष्ट्र आहे असं, मिनी हिंदू राष्ट्र असं म्हणायचे. गांधी ही आमची संस्था म्हणजे दहा एकराचं एक स्वतंत्र बेट आहे, पण भोवती सगळं हिंदू महासागर. पण आम्ही एक गाणं लावलं तर ते चितपट होतात आणि त्या गाण्यावर एकदम तक्रारी विक्रारी करा, जसं काही रणांगणामध्ये एक अस्त्र पडले त्यांच्या अंगावर, ब्रह्मास्त्र पडले. ते कुठलं गाणं? ईश्वर अल्लाह तेरो नाम सबको सन्मती दे भगवान. एका गाण्यानं त्यांच्यावर अणुबॉम्ब पडत असेल तर यांचं किती मनोधैर्य आहे. तर तुम्ही काहीच करत नाही तिथपर्यंत आहे. आम्ही करायला लागलो तर हे गायब होणार आहे, हे बाष्पीभवन होणार आहे आणि त्यामुळे तरुण पिढी आमच्याबरोबर येणार आहे, हा आमचा विश्वास आहे.
तर हे होते डॉक्टर कुमार सप्तर्षी. आपण त्यांच्याशी गांधी विचार साहित्य संमेलनाच्या संदर्भात त्यांची भूमिका समजून घेतली. आजच्या काळात गांधीजींचे विचार हे किती दिशादर्शक आहेत, किती महत्वाचे आहेत हे त्यांनी या मुलाखतीतून सांगितलं. आणि गांधीजींचे विचार पोहोचवताना अनेक अडचणी आल्या तरी न डगमगता आपण आपलं काम सातत्यपूर्वक गांधीजींची जो जी लढाऊ अहिंसा आहे ती लढाऊ अहिंसा घेऊन पुढे नेलं पाहिजे, असे विचार डॉक्टर कुमार सप्तर्षी यांनी या मुलाखतीत मांडलेले आहेत. धन्यवाद डॉक्टर, तुम्ही महाराष्ट्र दिनमानशी गप्पा मारल्याबद्दल.